नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की दहा नोव्हेंबरला MAHATET परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेच्या पेपर दोनमध्ये सामान्य विज्ञान विषयावर आपले तीस गुण अवलंबून आहेत आणि त्यासाठीच आम्ही या विषयात विचारल्या जाणाऱ्या एम सी क्यूची सिरीज सुरू केली आहे. तर आजच्या सेशनमध्ये मानवी शरीर व इंद्रिय या टॉपिकवरील इम्पॉर्टंट एम सी क्यू आणि पी वाय क्यू आपण पाहणार आहोत. तर MAHATET दोन हजार चोवीस या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित video lectures, daily live class, notes, पन्नासपेक्षा अधिक मॉक टेस्ट तसेच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एम सी क्यू प्रोव्हाइड करत आहोत. तर हा कोर्स कोर्स जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून आजच आपलं रजिस्ट्रेशन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आजचा आपलं सेशन आपण सुरू करूयात. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी अतितीव्र किंवा सर्वात तीव्र संसर्गजन्य रोग कोणता? तर याच्यामध्ये ऑप्शन दिलाय कर्करोग, इन्फ्लुएन्झा, कुष्ठरोग आणि मलेरिया. तर मित्रांनो, याच्यामध्ये कुष्ठरोग जो आहे तो कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूमुळे होतो आणि हा एक संसर्गजन्य रोग आहे. याच्यामध्ये त्वचेवर पांढरे किंवा लाल चट्टे येतात, तसेच त्वचेची संवेदना जी आहे ती कमी होते आणि हाताचा पंजा जो आहे तो आतल्या बाजूस वळतो. तर बाकीच्या रोगांना कंपेअर करता हा कर्करोग जो आहे तो एवढा संसर्गजन्य तो संसर्गजन्य नाहीच आहे. इन्फ्लुएन्झा हा कमी संसर्गजन्य आहे, मलेरिया हा कमी संसर्गजन्य आहे कुष्ठरोग याच्याशी जर आपण तुलना केली तर. तर दिलेल्या पर्यायांपैकी कुष्ठरोग जो आहे तो सर्वात जास्त संसर्गजन्य रोग आहे. तर योग्य पर्याय जो आहे तो आहे ब, कुष्ठरोग. मित्रांनो, पुढचा प्रश्न आपण पाहूयात. स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावर प्रभावी आहे? तर स्ट्रेप्टोमायसिन जे आहे ते क्षयरोगामध्ये दिले जाते. क्षयरोगामध्ये आपल्या फुफ्फुसांवरती त्याचा इफेक्ट होतो आणि त्याच्यावरती स्ट्रेप्टोमायसिन हे औषध जे आहे ते प्रभावकारी म्हणून वापरले जाते. तर पुढचा प्रश्न आपण पाहूयात आता. मेंदूच्या कोणत्या भागाद्वारे सायकल चालवणे, एका सरळ रेषेत धावणे इत्यादी क्रिया नियंत्रित केल्या जातात? तर हा जो प्रश्न आहे तो हा पी वाय क्यू आहे. MAHATET दोन हजार एकवीसमध्ये पेपर टू मध्ये हा विचारलेला प्रश्न होता. तर याचे ऑप्शन्स दिलेत आपल्याला प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क, लंबमज्जा, अनुमस्तिष्क सेतू. तर आपण जर पाहिलं तर अनुमस्तिष्क सेतू जो आहे इथे तुम्हाला बाणाने दर्शवलाय, हा अनुमस्तिष्क सेतू यात महत्त्वपूर्ण क्रॅनियल नसा आणि वाहिन्या असतात.
त्याच्यानंतर लंबमज्जा जर पाहिली आपण, लंबमज्जा ही आहे, याच्यामध्ये अनैच्छिक क्रिया जसे की स्व श्वास घेणे, हृदयाची गती नियंत्रित करणे, रक्तदाब, झोप आणि जागरण या गोष्टी नियंत्रित करण्याचं काम लंबमज्जा ह्या भागाचं असतं. अनुमस्तिष्क जे आहे त्याच्यामध्ये ऐच्छिक स्नायू हालचाली आणि संतुलन हे अनुमस्तिष्कामध्ये केलं जातं. हा जो भाग आहे याच्यामध्ये आपल्याला वाटणारे आपण ज्या करू शकतो अशा स्वतःहून अशा हालचाली, त्याला आपण ऐच्छिक हालचाली आणि संतुलन, शरीराचं संतुलन राखण्याचं काम अनुमस्तिष्क या भागामधून केलं जातं. तर प्रमस्तिष्क जे आहे फ्रंटल लोब, त्याच्यामध्ये विचार, भावना, व्यक्तिमत्व, निर्णय, आत्मनियंत्रण, स्नायू नियंत्रण आणि हालचाली ह्या प्रमस्तिष्कामध्ये केल्या जातात किंवा फ्रंटल लोबमध्ये केल्या जातात. तर सायकल चालवणे आणि एका सरळ रेषेत धावणे याच्यामध्ये ऐच्छिक क्रिया आहे ही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये संतुलन राखणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये संतुलन राखण्याचं काम हे अनुमस्तिष्क या भागाचं आहे. तर याच्यामध्ये जो करेक्ट ऑप्शन असणार आहे तो असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, अनुमस्तिष्क किंवा सेरेबेलम याला म्हणतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, कुठल्या मस्तिष्काचं किंवा कुठल्या लोबचं काय काम आहे त्याच्यावरनं तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देता येतील. तर याच्यामधला पुढचा प्रश्न पाहूयात आपण, कोणत्या रोगाचे आता जगातून निर्मूलन झालेले आहे? तर याच्यामध्ये ऑप्शन्स दिलेत आपल्याला मलेरिया, क्षय, पटकी किंवा कॉलरा आणि देवी. तर देवी जो रोग आहे त्याला आपण स्मॉल पॉक्स असंही म्हणतो. स्मॉल पॉक्समध्ये अंगावरती अशी पुरळ उठते. पटकी कॉलरा याच्यामध्ये उलट्या जुलाब होतात. क्षयमध्ये थुंकी वाटे रक्त येणे, खोकला येणे, मलेरियामध्ये थंडी येणे, ताप येणे ही लक्षणं दिसतात. तर याच्यामधला जो देवी रोग आहे आता याचे पूर्णतः निर्मूलन झालेले आहे. आपण मागच्या काही पिढ्यांमध्ये जर पाहिलं तर त्यांच्या खांद्यावरती देवी देवीची जी लस दिली आहे त्याची एक अशी खूण असायची. तर आता ही लस देत नाहीत कारण या रोगाचं पूर्ण निर्मूलन भारतामधून झालेलं आहे किंवा जगातूनही झालेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. सर्वसामान्य प्रौढ माणसाच्या शरीरातील तांबड्या पेशींशी पांढऱ्या पेशींचे असलेले प्रमाण काय आहे? तर तांबड्या पेशींचं काम आपल्याला माहित आहे की ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचा पुरवठा किंवा वहन करणे, आणि पांढऱ्या रस पेशी ज्या असतात त्यांचं काम आहे संसर्ग किंवा रोगापासून स्वतःचं संरक्षण करणं. तर याच्यामधलं जे योग्य उत्तर आहे ते आहे सातशे एक हे प्रमाण तांबड्या पेशींचं पांढऱ्या पेशीसोबत आहे. हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे, सातशे एक.
आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. मानवी पुरुषामध्ये लघवी आणि शुक्राणू यांचे वहन करणारा समान मार्ग डॅश डॅश आहे. हा प्रश्न MAHATET दोन हजार एकवीसच्या पेपर टू मध्ये विचारण्यात आलेला होता. तर पुरुषामध्ये लघवी आणि शुक्राणू यांचे वहन करण्याचा मार्ग आपल्याला विचारलाय. तर शुक्राणूचं वहन जे आहे तो वहन मार्ग हा असा दाखवलाय. त्याच्यानंतर हे मूत्राशय आहे, मूत्राशयापासून लघवीचा जो मार्ग आहे तोही हाच आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा भाग समान आहे दोन्हींच्या वहनासाठी, याला मूत्रवाहिनी असे म्हणतात. तर मग याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मूत्रवाहिनी. याच्यामधून लघवी आणि शुक्राणू दोन्हींचंही वहन एकाच मार्गामधून केलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. त्वचा पिवळी होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर त्वचा पिवळी होणे हे आपल्याला माहिती आहे की कावीळ या रोगाचं लक्षण आहे. तर काविळीमध्ये त्वचा पिवळी पडते, डोळेही पिवळे पडतात आणि लघवी जी आहे ती गडद पिवळ्या रंगाची होती. तर योग्य पर्याय कावीळ हा आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. कुत्रा चावल्यामुळे होणाऱ्या रोगास काय म्हणतात? तर ज्यावेळेस कुत्रा चावतो, आपण जनरली म्हणतो की कुत्रा पिसाळला म्हणून, तर त्या पिसाळण्याला किंवा त्या वागण्याला आपण हायड्रोफोबिया म्हणतात. जनरली ज्यावेळेस रेबीज झालेला एखादा प्राणी किंवा कुत्रा ज्यावेळेस दुसऱ्या प्राण्याला किंवा माणसाला चावलो चावला तर आणि त्या माणसाचं माणसाची जर ट्रीटमेंट झाली नाही किंवा त्या प्राण्याची जर ट्रीटमेंट झाली नाही तर तो प्राणी किंवा माणूस पाण्याला घाबरतो. थोडक्यात होतं काय, तो जो रुग्ण असेल त्याला पाणी पिता येत नाही. तर हा जो आजार आहे याला रेबीज असे म्हणतात. तर रेबीज हा एक जीवघेणा विषाणूजन्य रोग आहे जो मध्यवर्ती मज्जासंस्थेवर परिणाम करतो, सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती. आणि ज्यावेळेस तो होतो त्यावेळेस पाणी पिणे हे त्या व्यक्तीला किंवा त्या रुग्णाला अशक्य होतं. त्याला हायड्रोफोबिया पण म्हणतात किंवा पाण्याची भीती वाटणे असेही म्हणतात. तर योग्य पर्याय आहे हायड्रोफोबिया, ऑप्शन ब. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न आपण पाहूयात. औषध विज्ञान या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ कोण? तर डॉक्टर हरगोविंद खुराना जे आहेत त्यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे बावीस आणि मृत्यू नऊ नोव्हेंबर दोन हजार अकरा साली झाला. हे भारतीय वंशाचेच अमेरिकन बायोकेमिस्ट होते. त्यांना एकोणीसशे अडुसष्ट साली फिजिओलॉजी किंवा मेडिसिन किंवा आपण औषध विज्ञान म्हणू शकतो या विषयांमध्ये त्यांचं जे काम आहे त्या कामासाठी नोबेल पारितोषिक दिलं गेलं. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क डॉक्टर खोराना. ठीक आहे, लक्षात असू द्या, हे भारतीय वंशाचे अमेरिकन बायोकेमिस्ट होते. पुढचा प्रश्न आहे, ड जीवनसत्व खालीलपैकी कोणत्या पदार्थात मुबलक असते? तर ड जीवनसत्वाचा जो याच्यामधला जो बेस्ट सोर्स आहे तो आहे अंडी. अंड्यामध्ये ड जीवनसत्व हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. तसेच ड जीवनसत्व हे आपण शरीरातही बनलं जातं. ज्यावेळेस आपण कोवळ्या उन्हामध्ये बसतो त्यावेळेस आपली त्वचा जी आहे त्या कोवळ्या उन्हाचा वापर करून ड जीवनसत्व बनवते. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ड जीवनसत्व एकतर कोवळ्या उन्हामध्ये बनतं किंवा मग अंड्यामध्येही ड जीवनसत्वाचा सोर्स आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. क जीवनसत्वास दुसरे कोणते नाव आहे? तर क जीवनसत्वाला दुसरे नाव म्हणजे ॲस्कॉर्बिक ॲसिड हे आहे, हे लक्षात ठेवा. क जीवनसत्व त्यालाच ॲस्कॉर्बिक ॲसिड असेही म्हणतात. चला आता पुढचा प्रश्न पाहूयात. मानवी शरीरात अंदाजे डॅश डॅश स्नायू असतात. तर किती स्नायू असतात हे विचारलंय. आपल्याला हाडांचं माहिती असेल, मानवी शरीरामध्ये दोनशे सहा हाडं असतात आणि स्नायू जे आहेत ते असतात सहाशे चाळीस. हे लक्षात ठेवा, इथे कन्फ्यूज होऊ नका. दोनशे सहा हाडं असतात आणि सहाशे चाळीस हे स्नायू असतात. तर योग्य पर्याय आहे पर्याय ड सहाशे चाळीस. पुढचा प्रश्न पाहूयात. टायफॉइड या आजारात खालीलपैकी कोणते औषध दिले जाते? तर टायफॉइड जो आजार आहे त्याच्यामध्ये क्लोरोमायसिटीन हे औषध दिले जाते. मित्रांनो तुम्हाला अगोदर मी सांगितलेलं आहे मागच्या लेक्चरमध्ये, टायफॉइडचं ठीक आहे क्लोरोमायसिटीन देतात, क्लोरोक्विन आणि प्रायमाक्विन जे आहेत हे औषधं मलेरियाच्या केसमध्ये देतात, मलेरिया. आणि सल्फोन जे आहे सल्फोन हे कुष्ठरोगामध्ये देतात. लक्षात ठेवा, क्लोरोक्विन प्रायमाक्विन मलेरियामध्ये, क्लोरोमायसिटीन टायफॉइडमध्ये, सल्फोन हे कुष्ठरोगामध्ये दिलं जातं. मित्रांनो पुढचा प्रश्न पाहूयात आपण. एकदा रक्तदान केल्यानंतर पुन्हा रक्तदान करण्यासाठी साधारणतः इतका कालावधी जाऊ देणे आवश्यक आहे. याचं जे उत्तर आहे ते तीन महिने आहे. तर एकदा जर आपण रक्तदान केलं तर त्याच्यानंतर तीन महिने थांबावं, त्याच्यानंतरच परत रक्तदान करणं ॲडवाईस करतात, कारण जी रक्ताची तूट आहे ती शरीरामध्ये भरली गेली पाहिजे. त्या काळामध्ये रक्ताची तूट पूर्ण भरून निघते आणि रक्तदान करणारा रक्तदाता जो आहे तो तीन महिन्यानंतर पुन्हा रक्त देऊ शकतो.
पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या पेशींमध्ये किती गुणसूत्रांच्या जोड्या असतात? तर गुणसूत्र जे आहेत ते प्रथिने आणि डी एन ए पासून बनलेले असतात आणि जे गुणसूत्र आहेत ते अनुवंशिकता किंवा अनुवंशिक गुण जे आहेत ते पुढच्या पिढींना देण्याचं काम करतात. जनरली आई आणि वडिलांचे गुण हे त्यांच्या मुलामध्ये आढळतात. तर हे जे गुण आहेत ते ट्रान्सफर करताना हे जे गुणसूत्र आहेत त्या गुणसूत्रांच्या स्वरूपात हे ट्रान्सफर केले जातात पुढच्या पिढीला. तर ह्या पूर्ण तेवीस जोड्या ह्या माणसाच्या पेशीमध्ये असतात. त्याच्यानंतर ही तेविसावी जोडी जी आहे त्यांना सेक्स क्रोमोझोम म्हणतात. जर एक्स वाय ही जोडी जर ट्रान्सफर झाली तर होणारा अपत्य हा मुलगा असतो आणि एक्स एक्स ही जोडी जर ट्रान्सफर झाली तर होणारा अपत्य ही मुलगी असते. तर लक्षात ठेवा, गुणसूत्रांच्या तेवीस जोड्या माणसाच्या पेशीमध्ये आढळतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण पाहूयात. खालीलपैकी कोणत्या जीवाणूपासून कॉलरा हा रोग होतो? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते नावातच दिसतंय आपल्याला, कॉलरा कॉलरी. तो व्हिब्रिओ कॉलरी हा जो जीवाणू आहे याच्यापासून कॉलरा हा रोग होतो. ठीक आहे, लक्षात असू द्या, व्हिब्रिओ कॉलरी लक्षात ठेवणं पण सोपं आहे, कॉलरा कॉलरी. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तांबड्या पेशी खालीलपैकी कोठे तयार होतात? तर तांबड्या पेशी मला उदाहरणं दिलेत, स्वादुपिंड, प्लीहा, यकृत, अस्थिमज्जा. तर स्वादुपिंड जे आहे त्याच्यामध्ये इन्सुलिन तयार होतं, यकृतामध्ये पाचक रस जो आहे तो तयार केला जातो आणि जो प्लीहा आहे, प्लीहा किंवा स्प्लिन म्हणतो आपण त्याला, स्प्लिनमध्ये रक्त शुद्ध करण्याचं काम हे केलं जातं. तर मग राहिला ऑप्शन अस्थिमज्जा. अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो. हाडांमध्ये जो असणारा जो मऊसर भाग आहे त्याला आपण बोन मॅरो म्हणतो. हा बोन मॅरो दाखवला आहे, अस्थिमज्जा म्हणतात याला. तर तांबड्या पेशी ज्या आहेत त्या बोन मॅरोमध्ये किंवा अस्थिमज्जामध्ये बनतात. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे ते असणार आहे अस्थिमज्जा. मित्रांनो लक्षात ठेवा कुठल्या अवयवाचं काय काम आहे. स्वादुपिंड इन्सुलिन बनवण्याचं काम, प्लीहा रक्त शुद्ध करण्याचं काम, यकृत यकृताचं काम पाचकरस सिक्रेट करण्याचं आणि अस्थिमज्जेचं काम तांबड्या पेशी बनवण्याचं असतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. खांद्याचा सांधा हे डॅश डॅश या प्रकाराचे साधे सांध्याचे उदाहरण होय. तर खांद्याचा सांधा जर आपण पाहिला तर याच्यामध्ये हा वाटीसारखा आकार आहे, त्याच्यानंतर हा उखळासारखा आकार.
तर मग या प्रकारच्या सांध्याला आपण उखळीचा सांधा असेही म्हणतो. तर याचं योग्य उत्तर आहे उखळीचा सांधा. बिजागरीचा सांधा जो आहे तो कोपरामध्ये किंवा गुडघ्यामध्ये असतो. खिळीचा सांधा हा मांडीमध्ये असतो. त्याच्यानंतर सरकता सांधा हा मनगटांमध्ये असतो. ठीक आहे, लक्षात राहिले उखळीचा सांधा, हे याच्यावरनं तुम्हाला लक्षात राहून जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण पाहूयात. गुडघ्याचा व कोपराचा सांधा हे सांध्याच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? जस्ट मी आत्ता बोललो होतो तुम्हाला, ही जी मुवमेंट आहे इथून इथपर्यंत आणि परत मागे, दरवाजाप्रमाणे ही मुवमेंट आहे. गुडघ्याचीही तशीच मुवमेंट आहे आणि कोपराचीही तीच मुवमेंट. तर या टाईपच्या मुवमेंटला आपण बिजागरीचा सांधा म्हणतो. बिजागरीसारखी मुवमेंट होते म्हणून बिजागरीचा सांधा. ठीक आहे, लक्षात राहील हे. बिजागरीचा सांधा हा कोपर आणि गुडघ्यामध्ये असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. लाळेतील टायलिनची प्रक्रिया पिष्टमय पदार्थाहून डॅश डॅश तयार होते. तर टायलिन जे आहे लाळेमधलं, ज्यावेळेस आपण खातो, जे पिष्टमय पदार्थ खातो ते खाल्ल्यानंतर त्याच्यामध्ये ते मिक्स होऊन त्याचं जे रूपांतर आहे ते साध्या प्र-, पदार्थामध्ये केलं जातं आणि ते पदार्थ आपल्याला पचनासाठी हलके होतात. तर मग स्टार्चचे सोप्या कार्बोहायड्रेटमध्ये विघटन करण्याच्या प्रक्रिये प्रक्रियेला गती देण्याचं काम जे आहे ते टायलिन करतं आणि ते पदार्थ जे साध्या कार्बोहायड्रेटमध्ये कन्व्हर्ट झाले ते शरीराला ॲब्सॉर्ब करणं म्हणजे शरीराला शोषून घेणं सोपं जातं आणि त्याच्यापासून ऊर्जा बनवणं सोपं जातं. म्हणून टायलिनमुळं काय होतं, स्टार्च आपण जे खातोय त्याचं रूपांतर हे साध्या कार्बोहायड्रेटमध्ये किंवा कर्बोदकामध्ये होतं. तर त्यालाच आपण ग्लुकोज असंही म्हणतो. तर ग्लुकोज हे बॉडीला ॲब्सॉर्ब करणं सोपं आहे आणि त्याच्यापासून ऊर्जा मिळवणं सोपं आहे. ठीक आहे, लक्षात राहिले. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. पुढचा प्रश्न आहे, पचनानंतर प्रथिनांचे रूपांतर कशामध्ये होते? आता जस्ट आपण पाहिलं होतं की स्टार्चचं रूपांतर कर्बोदकामध्ये होते आणि प्रथिने जे आहेत प्रथिनांचं रूपांतर हे अमिनो आम्ल याच्यामध्ये होते. कारण जसेच्या तसे स्टार्च असतील, जसेच्या तसे प्रथिनं असतील, हे आपल्या शरीराला शोषून घेणं अवघड आहे. तर त्याचं जे रूपांतर आहे ते साध्या पदार्थामध्ये करणं महत्त्वाचं आहे. तर स्टार्च असेल तर कार्बोदके बनतात, प्रथिनं असतील तर अमिनो आम्ल बनतात आणि हे जे दोन्ही रूपांतर झालेले पदार्थ असतील ते आपल्या शरीराला शोषून घेणं सोपं जातं. ठीक आहे, तर योग्य उत्तर याचं आहे अमिनो आम्ले. लक्षात असू द्या, अमिनो आम्ले, ऑप्शन ड.
पुढचा प्रश्न पाहूयात. सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब डॅश डॅश असतो. जर आपण डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर रक्तदाबाचं मशीन लावून चेक करतात की आपला रक्तदाब किती असावा. तर त्या केसमध्ये रक्तदाब जर एकशे वीस एकशे वीस ऐंशी याच्यापेक्षा जर जास्त असेल त्याला उच्च रक्तदाब म्हणतो आणि याच्यापेक्षा जर कमी असेल त्याला कमी रक्तदाब म्हणतो. तर जास्त रक्तदाब असणं किंवा कमी रक्तदाब असणं ह्या दोन्हीही धोक्याच्या गोष्टी आहेत. साधारणतः जो रक्तदाब असावा तो हेल्दी माणसामध्ये किंवा निरोगी माणसामध्ये एकशे वीस ऐंशी हा असावा. तर याचं योग्य उत्तर आहे अ एकशे वीस ऐंशी. प्रश्न असा येऊ शकतो की उच्च रक्तदाब कशाला म्हणतात. त्यावेळेस मग तुम्हाला हे पॅरामीटर लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. एकशे वीस ऐंशी असावं. एकशे वीस ऐंशीपेक्षा जास्त असेल तर त्याला उच्च म्हणणार, एकशे वीस ऐंशीपेक्षा कमी असेल तर त्याला कमी रक्तदाब म्हणणार. ठीक आहे, आपण आता पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी डॅश डॅश आहे. तर मानवी शरीरात वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी असतात. छोट्यातल्या छोटी वाटाण्याच्या आकार आकाराची पिट्युटरी ग्लँड असेल किंवा मग सर्व सर्वात मोठी ही यकृत ही ग्रंथी असेल. तर यकृत ही सगळ्यात मोठी ग्रंथी आहे. तर यकृताचं काम काय आहे? यकृताचं काम इथे दाखवले आहे, लिव्हर म्हणतो आपण त्याला, हे यकृत आहे. यकृत ही सगळ्यात मोठी ग्रंथी आहे. याचं काम काय आहे? याचं काम आहे पचन क्रियेमध्ये पित्तरस बनवणे, प्रथिनांचे उत्पादन करणं आणि ग्लुकोज ग्लायकोजनच्या स्वरूपात साचवून ठेवणं हे यकृताचं काम आहे. जठराचं काम आहे अन्नपचन करणं, हृदयाचं काम आहे रक्ताभिसरण करणं आणि मोठ्या आतड्याचं काम आहे जे अन्नामधले जे अन्नद्रव्य आहे ते शोषून घेणं. ठीक आहे, प्रत्येकाचे कार्य लक्षात राहिले. तर सर्वात मोठी ग्रंथी यकृत किंवा लिव्हर ही आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. पित्तरस स्रवणे हे डॅश डॅशचे प्रमुख कार्य होय. जसं आत्ताच आपण पाहिलं, यकृताचं हे प्रमुख कार्य आहे पित्तरस स्रवण्याचं. हा पित्तरस स्रवल्यानंतर आपल्या जठरामध्ये जाऊन खाल्लेल्या अन्नासोबत तो एकत्र केला जातो आणि त्याच्यामुळं फॅटी ॲसिड्स जे असतील किंवा चरबी जी असेल किंवा जड जे स्निग्ध पदार्थ असतील त्या स्निग्ध पदार्थांचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं जातं आणि ते फॅटी ॲसिड जे आहेत ते साध्या स्वरूपात शरीराला उपलब्ध होतात, जेणेकरून शरीर त्यांचं यूज करू शकतो किंवा वापर करू शकतो. तर मग आपण जसं पाहिलंय, यकृत ही एक तर सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि पित्त-, पित्तरस स्रवणे हे त्याचं काम आहे. स्वादुपिंडाचं काम जसं सांगितलं इन्सुलिन देणं, जठराचं काम पचन करणं, पित्ताशयाचं काम शरीरामध्ये पित्त बनवणं हे आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पेशींच्या अनियंत्रित आणि असामान्य वाढीमुळे डॅश डॅश हा रोग होतो. तर ज्यावेळेस पेशीचं अनियंत्रित आणि असामान्य वाढ होते त्यावेळेस मित्रांनो आपण त्याला ट्यूमर बनणं असं म्हणतो. आणि ट्यूमर बऱ्यापैकी फेमस टर्म आहे. ट्यूमर ही कॅन्सर किंवा कर्करोगाच्या बाबतीत बोललं जातं. तर मग मित्रांनो ज्यावेळेस पेशींचं अनियंत्रित वाढ होईल, असामान्य वाढ होईल, त्या प्रकारच्या रोगाला आपण कर्करोग असे संबोधतो. ठीक आहे, योग्य उत्तर आहे अ कर्करोग. ठीक आहे, लक्षात राहिले. चला तर मित्रांनो हे होते आजच्या मानवी शरीर आणि इंद्रिये भाग दोन मधले काही महत्त्वाचे एम सी क्यू आणि मागील काही एक्झाममध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तर मला असं वाटतंय की तुम्हाला आजच्या कॉन्सेप्टही समजल्या असतील. तुमचे इतर काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ सिरीज अशीच पाहत राहा. याच्यामध्ये आपण दिलेल्या किंवा उरलेले जे टॉपिक असतील या टॉपिक्सवरती असेच इम्पॉर्टंट एम सी क्यू आणि पी वाय क्यू पाहणार आहोत. तर ही सिरीज अशीच पाहत राहा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. चला, thank you.